Hello everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कारल्याची एक झणझणीत गावरान रेसिपी दाखवणार आहे. मी ज्या पद्धतीने भाजी बनवलेली आहे त्या पद्धतीने जर तुम्ही बनवलीत तर मोठ्यांपासून ते लहानांपर्यंत सगळेच खातील. अगदी साधी सोपी भाजी आहे, पण चवीला तर अप्रतिम लागते. तर चला मग याची रेसिपी पाहून घेऊयात. इथे मी अर्धा वाटी शेंगदाणे थोड्याशा तेलावरती भाजून घेणार आहे. एका कढईमध्ये कच्चे शेंगदाणे घेऊन त्यावरती एक चमचा तेल घातलेला आहे. हे शेंगदाणे आपण कमी आचेवरती भाजून घेऊयात. भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून घेऊ. आणि इथे मी आता दोन सुक्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे, ते गॅसच्या फ्लेमवरती भाजून घेते आहे. तर याचं आता आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. भाजलेले शेंगदाणे, भाजलेले खोबरे, तसेच मूठभर कोथिंबीर, वीस बावीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसणाचे प्रमाण थोडंसं मी जास्तच ठेवलं आहे. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. वाटताना जर गरज लागली तर तुम्ही यामध्ये पाणीसुद्धा घालू शकता. तर अशा पद्धतीने मी हे हिरवं वाटण बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आता आपल्याला कारली चिरून घ्यायची आहेत. कारली आणतानाच ती मी छोट्या आकारातली आणलेली आहेत. सर्वप्रथम कारली स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि याचे टोक काढायचे. आता भरली वांगीसाठी आपण वांगी कशी चिरतो त्याप्रमाणे आपल्याला ही कारली चिरून घ्यायची आहेत. कारली कोवळी असतील तर आतल्या बिया नाही काढल्या तरी चालतील, पण मी या सगळ्या बिया आता काढून घेते. एका चमच्याच्या साहाय्याने तुम्ही या बिया अगदी सहजरित्या अलगदपणे काढू शकता. पाच सहा छोट्या आकारातली कारली घेतलेली आहेत, तर त्याच्या अंदाजे आपण हिरव्या वाटणाचा मसाला बनवून ठेवलेला आहे. तुम्ही जर मोठी कारली घेणार असाल तर त्याचे मध्यभागी दोन भाग करून आतल्या बिया काढून घ्या. आता ही चिरलेली वांगी आपण पंधरा मिनिटं स्वच्छ पाण्यामध्ये ठेवून देणार आहोत. त्यानंतर इथे मी ताटामध्ये मीठ घेतलेलं आहे. आता कारली पाण्यामधून निथळून घ्यायची आहेत आणि यामध्ये आता मीठ भरून घ्यायचं. कारल्याच्या आपण बिया काढलेल्या आहेत, तसेच आतमध्ये मीठ लावून घेतोय, त्यामुळे कारली खाताना कडू लागणार नाहीत. त्यामुळे तुम्ही ही भाजी अगदी टिफिनला सुद्धा देऊ शकता, लहान मुलांना देखील खाऊ घालू शकता. आता ही मीठ चोळलेली कारली मी एका चाळणीवरती ठेवून घेते. तर आता सगळी कारली मी इथे चाळणीवरती ठेवलेली आहे. आता आपल्याला ही वाफवून घ्यायची. एका पातेल्यात पाणी गरम करत ठेवून त्यावरती ही चाळण ठेवलेली आहे. चाळणीवरती झाकण ठेवूयात आणि मोठ्या आचेवरती दहा ते पंधरा मिनिटं कारली शिजवून घेऊयात. पंधरा मिनिटानंतर तुम्ही झाकण काढून कारली सुरीने चेक करून घेऊ शकता. ओव्हरकुक पण करायची नाही आहेत, त्यामुळे एक बारा ते पंधरा मिनिटं पुरेशी होतील.
आता भाजी बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तीन ते चार टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. या भाजीसाठी तेल आपल्याला जास्तच वापरायचं आहे. आता त्यानंतर इथे अर्धा चमचा मोहरी जिरे घातलेले आहे, त्यासोबतच हिंग घालूयात. आणि त्यानंतर मी इथे एक बारीक चिरलेला कांदा घालते आहे. मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांद्याबरोबरच तुम्ही इथे टोमॅटोसुद्धा घालू शकता. त्यासोबतच आता मी इथे घालते पाव चमचा हळद आणि दीड चमचा घातलेली आहे कांदा लसूण चटणी, म्हणजे जे घरात लाल तिखट असतं ते इथे वापरायचं आहे. आता जे वाटण बनवून ठेवलेलं होतं ते घालायचं आहे. इथे सगळ्याच वाटणाचा मी वापर करते. कांद्यासोबत हे वाटण चांगलं परतवून घ्यायचं आहे. बघा इथे तेल सुटेपर्यंत वाटण चांगलं परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये शिजवलेली कारली घालूयात. कारली घातल्यानंतर मसाल्याबरोबर मिक्स करून घेऊ. तुम्ही ही भाजी अशी सुकी ठेवू शकता, पण मी ही ग्रेव्हीवाली बनवते आहे त्यामुळे थोड्याशा गरम पाण्याचा वापर करीन. त्यासोबतच यामध्ये मी तीन चार चिंचेची बुटकं घातली आहेत आणि एक चमचा गूळ घालायचा. चांगलं असं व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊ. आणि आता इथे मी लागेल तेवढं गरम पाणी परत एकदा घालते आणि ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेते आहे. आता इथे आपण मीठ घालूयात. लक्षात असू द्या की कारली शिजवतानासुद्धा त्याला आपण मीठ लावलेलं होतं. आता यावरती झाकण ठेवून कमी आचेवरती फक्त आपल्याला एक सहा ते सात मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे. कारली आपण आधी शिजवलेली आहे त्यामुळे जास्त शिजवण्याची गरज नाही आहे. आणि मग झाकण उघडून बघायचं तर इथे बऱ्यापैकी पाणी रिड्यूस झालेलं आहे, ग्रेव्ही तयार आहे. तसेच भाजी आपली आता शिजून देखील तयार आहे. भाजीला छानपैकी तेल सुटलेलं आहे. तर अशी ही गरमागरम कारल्याची भाजी तुम्ही भाकरीबरोबर सर्व करू शकता, नुसते भातासोबत देखील खाऊ शकता, कारण आपण यामध्ये पुरेशी अशी ग्रेव्ही ठेवलेली आहे. अगदी गावरान भाजी आपली तयार आहे, त्यामुळे तुम्ही ही ज्वारीच्या तांदळाच्या भाकरीबरोबर सर्व करा आणि अजिबात कडू न लागणारी रेसिपी आहे, सारखी सारखी बनवून खाल. तर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आजची आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच व्हिडिओसोबत. Till then take care, bye.